तर आम्ही निघालोय माळावर. आज घेवड्याची पालवणी करायची. तर आत्यानी आम्ही आता यायचो नाही संध्याकाळशिवाय. आत्यानी जेवण वगैरे सगळं घेतले, देवीला नारळ घेतलाय फोडायला. तर आम्ही निघालो आता माळावर. आज घेवडा तोडायचा आहे.
पाणी घेतलं का?
पाणी घेतले काय डोक्यावर कशी की माझ्या.
म्हणलं रिकामी बॉम्ब घेतले का? कारण रिकामं घेता मोटर चालते, रिकामी शेतनं घेता म्हणून विचारलं. आज लाईट नाही.
आज नाही लाईट पाण्याची, आज बुधवार आहे.
हा, नाही तर रोज रिकामी भांडी नेतो, आज रिकामी कळशी घेतल्यावर पुन्हा होईल पंचायत.
नाही नाही, आज भरलेली कशी घेतली. आलोय आता आम्ही घेवड्यात. सुरू करायचं आता लगेच तोडायला.
कशी चला नारळ फोड.
बरं बरं बरं, देवीपाशी जाऊ.
आव ये का आणखी इकडं ते कोणा इकडे येऊ खालचं तोंड करून पहिल्या पातीला
हम्म तिकडून न्यायचं कडं बस.
नारळ ते फोडून घ्यायचा,
काय म्हणलं?
नारळ फोडायचा आणि मग चालू करायचं तोडायला.
बरं बरं बरं. काकडं लागले कालवा करायला. आलोय देवीपाशी, आता पूजा करून घ्यायची आणि मग घेवडा तोडायला लागायचं. हां, मग होते तेच.
नजर पडून देऊ नको, भेवून देऊ नको कुणाला, काय करू ते तुझा आशीर्वादाने सगळं चांगलं आहे. सांगते बसा. धपाटा मोडलंच आजीला केलं तर थोडं. हे बस ग सर एकात खावा.
बरोबर बरं बरं.
ध्यानात घ्या, कवळ्या तोंड नका, लुस्कान होते आपले दुसरं.
तोडायला सुरुवात केली आता.
हम्म धर तसं तिकडे. काय करा, सुरुवात केली कना कना काम करा. काय गाडी करून तुम्हाला तुळजापूरला नेती फिरवायला, परत अजून काय रामलिंगला जाऊ, पण काम कना कना करा.
हां, बरं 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 बरं.
पटापटा तोडून घेतो, आभाळ आले भरपूर. एवढ्याचा दहा पिशव्या काढायला सांगितल्या होत्या, एवढं निघलं, निम्मत झालंय तोडून. आता एवढी एक पिशवी राहिली निवडायची आणि मग भरायचं सगळं. लेकरं आले ते शाळेत ना अभ्यास करत बसते ती. इथं शेंगा फोडता काय आजी?
हम्म सांगा पडते.
बरं, बापू अभ्यास करतोय. बाल्या तू काय करतोय बाल्या?
फवारायला चाललो ना मिशीनच्या ह्याच्यात फवारत आहे.
फवारायला? होय, सारखं बरं फवारा. आजीला लय वैताग दिला काय आज तो?
नाही, आता मी फवारा
हा
जेवला नाही जेवला, साखर दे म्हणायचा.
चाललोय गवतला.
का काय म्हणायचा?
मी आज मिशीन बनवले.
साखर दे.
साखर दे.
हो, मी आज मिशीन बनवले. तर आता फवारायला चाललो.
आजी काय म्हणते? साखर दे म्हणले का आजीला तू?
माझा तू नाही दिलं मला.
हा,
हो, माझं ही ही माझी आशाची
मी जसं जसं जवळ जाईन तसं तसं लांब पळतंय ती, त्याला आवडत नाही.
ह्याच्यातलं असलं बटन दाबत.
हा, तर आता मामा येते गुरं घेऊन. संध्याकाळचे सहा वाजलेत. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. दिवसभर रानात थांबून चेहरा फार ऑइली झालाय, धुतलं तोंडात पाय तरी पण. काय रे बापा काय?
वय गेला उकलं.
होय, तर स्वयंपाक करायचा आता. आज काहीतरी भाजी करायची. बापू काय करायची भाजी आज? तर आज भाजी करावी वांग्याची भाजी करायची आज. तर वांग्याची भाजी करून घेते मी आता पटकन. आणि चपात्या करायच्या त्या शिजाय टाकली. आजीला थोडं खारमुरं केलं ते ते करायचं. तर मामा गुरं घेऊन आले ते, चाराय नेलती गुरं माळावर घेऊन आले ते आताच. रेडी गेली तिकडं परत आणायचे आता. पाणी दावायचं चालू आहे ती गुरं. आप्पा दादा पाणी लावते ती. लाव लाव पटकन लाव राव, मोठा कर मोठा कर. हां धर धर बाबा धर त्यात. गुरं लांब नेलती काय मामा? होय. ए आजीला खाऊ दे आज. हा होय. मग ती सरदाराची आई आहे, गाई आपली आणलेली, दादांच्या इकडून आणलेली गाई आहे. आबाळ भरपूर आले इकडे बघा, काळा भंगार असं आबाळ आले. आणि इकडं गुरं सगळी आपली पाणी लावून बांधली ती सगळी.
मम्मा, आई, मला भूक लागली.
आणि थांब द्यायचं जेवायला, आता झालं सगळं. तर इथं बघा
लीड कुणी आई पाणी सांडलं.
सरदाराला मुरकी घातली.
चम
इथं राधा आपली सरदाराला वैरण टाकायला लागली. तिकडून टाक बाई, पडा पडेल ना. राधा तुला हात लावून देते का सरदाऱ्या? दे बर बघू.
चम चली.
बघा सरदाराला हात लावून देते. हां चला आता हे संध्याकाळची वेळ झाली आता.
सर सभा खाली की
तर हे आलेत सभेवर ना, तर मुलं बघा आल्या आल्या कसं चाललंय मुलांचं. राधाला घेतलंय, पप्पी मारली, मिट्टी आहे बघा. आणि तुम्हाला एक दाखवते की कुठे गेलता हो तुम्ही सभेला का नाही?
सभेला सभा नव्हती, जरांगे पाटला शांती मोर्चा होता.
आणि इथून शांती मोर्चा होता का? होय.
गवास गा
हो का, यांच्या कपाळावर कसं लिहिलंय बघा, इथं तुम्हाला दाखवते. मराठा असं लिहिलंय.
गंध लय होत होते गंध.
गंध लावत होती काय?
हा
होय.
होय, पैसे नाही
पैसे घेऊन.
दहा रुपये देत होतो आम्ही, फुकट नसते लय होता.
होय. लय गर्दी होती का?
लय होत लय होत.
लय पब्लिक. आपल्या गावात तर नऊ गाड्या दिसल्या, नऊ दहा आपल्या इकडच्या.
काय काय
तेवीस गाड्या सगळ्या, तेवीस चोवीस तेवीस चोवीस गाड्या होत्या आणि मोटरसायकल तर पाच पन्नास असते.
किती? तेवीस चोवीस. होय लय होती. हा
हा
आया काय काय अं, ए- दिल्लीतली माणसं म्हणते ती की पैसे नसतं होणार
गणित असतं बाळा की होय, मोबाईल
का?
हो मोबाईल फुटला.
सभाल्या.
मला आजीला लय वैताग दिला आज त्याने, माहिती का?
होय अजिबात लागलं.
काय नाही
आजी म्हणते मी माझ्या माझ्या गावाला निघून जाते म्हणले.
होय
हा
काय नाही काय नाही काय नाही
नाही म्हणते गे लेकरू,
विचार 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 की त्याला.
दिला ऐकत काय नाही दिला
नाही म्हणते गे लेकरू माझे.
बाप्पा आपण मला असं करायला शिकवलंय.
हा वा हे आपा का
कोण आज केलं त्यांनी मला असं सांगितलं करायला, असं केलं त्यांनी मला सांगितलं करायला,
<laughs> कसं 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 कसं?
कसं आहे दादा?
त्यांनी असं करायला सांगितलं मला.
<laughs>
शिक्षा दिली शिक्षा.
नाही.
बर.